तुम्ही अनेक प्रकारचे फोडणीचे वरण केलेले असेल, पण या प्रकारचे फोडणीचे वरण करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. चवीला अगदी अप्रतिम लागते आणि पाच मिनिटात तयार होते. वरणासाठी मी गॅसवर कढई ठेवून गरम तेल करून घेतले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालून घेतली, त्याबरोबर जिरेही घालून घेतले. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. लसूण छान लालसर झाला पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घ्यायचे आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. या सर्व जिन्नस तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. सर्व जिन्नस छान परतत आले की यामध्ये गरम मसाला, लाल तिखट आणि हळद पावडर घालून घ्यायची आहे. या स्टेजला आपण इथे मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, पण तुम्ही नक्की या स्टेजला इथे मीठ घालून घ्या आणि सर्व मसाला एकसारखा परतून घ्या. मसाल्याला छान तेल सुटले की यामध्ये मी उकडलेली मुगाची डाळ घालून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला आवडेल ती डाळ वापरली तरीही चालेल, म्हणजे मसुराची डाळ, तुरीची डाळ अशा डाळी वापरल्या तरीही चालेल. उकडलेली मूग डाळ टाकल्यानंतर सर्व मसाल्यामध्ये ती डाळ छान परतून घ्यायची आहे. डाळ छान परतत आली की यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जसे दाटसर पाहिजे आहे त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आहे. खूप धावपळीमध्ये ही रेसिपी भाजी आणि वरण दोन्हीचेही काम करते, म्हणून म्हटले की धावपळ करणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी ही रेसिपी शेअर करूया. कमी वेळ आणि कमी साहित्यात तयार होणाऱ्या माझ्या चॅनलवर खूप रेसिपी आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट करा. धन्यवाद.